अवैध देशी दारू विक्री करणाऱ्या इसमावर अकोट ग्रामीण पोलिसांचा प्रहार, 8400 रुपयांचा मुद्देमाल जप्त. माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक साहेब यांच्या संकल्पनेतून अकोला जिल्ह्यात अवैध धंद्यांचा नायनाट करण्याच्या अनुषंगानं राबवण्यात येणाऱ्या ऑपरेशन प्रहार मोहिमेच्या अनुषंगानं आज दिनांक 9/8/2025 रोजी अकोट ग्रामीण पोलिसांनी ग्रामपंचायत मुंडगाव इथं गोपनीय बातमीवरून इसम नामे संतोष महादेव इंगळे, वय वर्ष 45, राहणार मुंडगाव यांच्या राहत्या घरी पंचासह प्रो रेड केले असता घरातील किचनमधील भिंतीवर लटकून ठेवलेल्या आसनपट्टीच्या मागे असलेल्या कोनवड्यात लपवून ठेवलेल्या देशी दारूच्या प्रत्येकी 10 मिलीच्या एकूण 210 नग क्वार्टर्स, एकूण किंमत 8400 रुपये किमतींचा प्रोव्ही माल अवैधरित्या व विनापरवाना मिळून आल्यानं सदरचा प्रो माल आरोपीकडून जप्त करून आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन अकोट ग्रामीण इथं महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 ई अन्वये अपराध नंबर 398/25 नुसार गुन्हा दाखल केला. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री बी चंद्रकांत रेड्डी साहेब, अकोट उपविभागीय पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री निखिल पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अकोट ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर जुनघरे, police head constable Nilesh Khandare, police head constable Sagar Nage, Usha Shirsat, Shubham Lunge, Sagar Bagale, Akot ग्रामीण पुढील तपास करतात. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी विशाल गवी, अकोट, अकोला.